नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दरामध्ये थोडीसे बदल झालेले पाहायला मिळतात. तर तळेगाव गुजरात, त्याचबरोबर नाशिकचाही बटाटे या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. तर इंदोर बटाट्यांच्या दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या बटाट्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर आज तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः एक रुपयाचा बदल झालेला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. त्याचबरोबर गुजरात बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गुजरात बटाट्यासाठी साधारणतः तेरा ते साडेतेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गुजरात बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी घसरण, एक रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला गुजरात बटाट्यासाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान बुगी पण या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची साठी साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. इंदोर बटाट्याची देखील आपल्याला आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता नाशिकचा बटाटा आपल्याला वेपरसाठी या बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये मिक्स असलेला बटाटा पाहायला मिळतोय. तर या बटाट्यासाठी सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार बटाट्यांचे दर जे आपल्याला थोडेफार एक दोन रुपयाने कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून नवीन बटाट्याची आवक झाल्यापासून आपल्याला दरामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस रुपये किलोने विक्री विक्री होणारा बटाटा आपल्याला वीस रुपयांच्या दरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आवक जा जास्त आहे, त्याचबरोबर नवीन बटाट्याची आवक जास्त झाल्यामुळे दर जे आहे ते साधारणतः निम्म्याने कमी झालेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात.